कमळगाव, चांदसणी, पिंपरी तसेच काही प्रमाणात मितावली या गावातील जे रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र अडावद येथे काल संध्याकाळनंतर दाखल व्हायला लागले मोठ्या प्रमाणामध्ये. यामध्ये जवळपास 70 ते 80 रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र अडावद या ठिकाणी दाखल झाले होते. त्या त्या रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र अडावद या ठिकाणी प्राथमिक उपचार करण्यात आले. काही रुग्णांची प्रकृती थोडी त्रास जास्त असल्यामुळे त्यांना उपजिल्हा रुग्णालय चोपडा तसेच सिव्हिल हॉस्पिटल जळगाव या ठिकाणी संदर्भित करण्यात आले. अडावद प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अडावद येथील टीम तसेच तालुक्यातील इतर आरोग्य पथक रुग्णांवर लक्ष ठेवून असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. प्राथमिक माहिती घेतली असता ज्या सर्व रुग्णांना त्रास होत आहेत त्यांनी सोमवारच्या बाजारामध्ये पाणीपुरी खाल्ल्याची सर्वांची हिस्ट्री आहे. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या काहीतरी दूषित पदार्थ खाण्यामधून हा त्रास जाणवत असल्याचे लक्षात येत आहे. तरी आरोग्याची टीम या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. त्याचप्रमाणे ज्या गावामध्ये बाधित रुग्ण आढळून आलेले आहेत त्या गावामध्ये आपल्या आरोग्य सेवक, आशा सेविका यांच्यामार्फत सर्वेक्षण पण करण्यात येत असून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. तरी कोणी घाबरून न जाता त्वरित आपल्या उपचार करून घ्यावा असे मी आरोग्य विभागाच्या वतीने आवाहन करतो.
दादा, अजून काही रुग्ण वाढण्याची शक्यता आहे का?
रुग्ण ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारच्या अन्नाचं सेवन केलं होतं अशांची माहिती घरोघरी जाऊन घेण्याचं काम चालू आहे आणि कोणी पण अंगावर न काढता त्वरित औषधोपचार घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. तरी आज आपल्याला परिस्थिती काय आहे ते लक्षात येईल.